साईराम मित्रांनो, आता वाजले सकाळचे सहा, तर सहा वाजले, सहा वाजता निघालो आम्ही मस्त चालायला.
चला आओ साई. साईराम दात घासात निघले आणि
हे बघा दात
जाई मोकळा की
आज झोप नाही आली आमची.
घासत.
चला.
चला आता हे बघा कसे दात घासत निघतात ते, कारण की त्यांना माहिती आहे आम्ही पाठी राहिलो का पाठीच राहतो, परत कशासाठी थांब थांबायचं नसतं काय नसतं, म्हणून त्यासाठी आता निघालो आम्ही कवडधरा गावामधून. आता जायचं आहे आम्हाला सिन्नर घाट चढायचा आता. तर बघू शकता घाट इथे बघा, फुल पवनचक्क्या लागल्या तिथं. हा घाट आहे, हा घाट आम्हाला आज क्रॉस करायचा आहे. तो घाट उतरून एक किलोमीटर दोन किलोमीटरवरती आपली दुपारची वस्ती आहे. चला भेटूया पुढच्या ह्याला. साईमय सकाळ मित्रांनो. तर आता बघा किती सुंदर असा नजारा आहे आपल्या समोर, खूप भारी वाटतंय. कॅमेऱ्याने एवढं काही खास वाटणार नाही, पण डोळ्याने बघितलं तर नक्कीच चांगलं वाटेल. आपली पोरं चालतात आहे. साईराम, आम्ही फायनली या स्पॉटवर आलोय.
तुला पण आले फोड.
दरवर्षीप्रमाणे इथं यावर्षी हा झोका आहे, बघू शकता. तर सारं साई सेवक मस्त मजा करतात.
साई फोड आले
हे बघा, बघू शकता आता मस्त इथं गमछा बिमछा टाकलाय.
बघ माझा हे बघ दोन्ही अंकल.
माझे एकाच ठिकाणी तीन तीन आले.
तर आपली जी उसाची गाडी बंद आहे सध्या, काय माहित का.
नाही हे बघ दोन्ही अंकल आले सेम तसे.
हे बघा बाईच्या पायाला फोटो बिडा आले रे.
अरे माझ्या एकाच ठिकाणी तीन तीन आले. वे दर्शन हे बघ चमत्कार, एकाच ठिकाणी तीन तीन आले.
बघा चमत्कार बघा, एकाच ठिकाणी तीनदा पाप केलेस तू.
बाळा
हे बघ ना दाखव तर.
हा
मीडिया आहे बघ कसला आलाय.
माझे कसे आहेत मग दोन्ही अंगठ्यावर दोन दोन.
मग तुम्ही दोन्ही पाप केले. हे बघा याचे दोन पाप बघा. हा
माझे तीन तर दाखव एड्या.
हे बघा याचे तीन.
हे बघ करंगीचे जवळ एक दोन आणि आतमधला तिसरा.
वा वा सुरेख असं.
काय बोलावं आता.
हे बेस पेपर आहे का रे कोणाकडे?
आणि हा ब्लॉगर तुमचा Darshan Sable, हा बघा झोपलाय. त्याच्या खिशातनं फोन काढला तरी त्याला कळालं नव्हतं.
काय नाही, मी झोपलो नव्हतो, मी फक्त बघत होतो. माझी पिक्चर करतात का यांच्याबरोबर पिक्चर झाले आता.
झोपलेला गाईजा,
जा तुम्ही तुमचा कार्यक्रम करा, नाश्त्याची गाडी आली का मला उठवा.
गाईज झोपलेला हा, लक्षात ठेवा याला. आणि हे बघा, हे बघा झोक्यावरती कोण नाही बसला तरी झोका देतात ते. हे बघा साईराम बसले बोलतात. हे बघा झोक्यावरती कोण नाही बसलं तरी झोका देतात ते.
अरे तो पुढे निघून गेला.
हे बघा, इकडे मी झोपला, इकडे सगळे बसले.
अरे तू पण तुला फक्त तिथे जाऊन त्यांना सांगायला लागेल.
साईराम.
ए घोडा, ए घोडा, ए ए घोड्या,
आता जस्ट आमचा नाश्ता झाला, बघू शकता. हे आमच्या भावानी आता ही ही अर्धी पिशवी अख्खी खिचडी खाल्ली यांनी, तरी अजून खायला मागतोय.
ये घोड्या झोक्यावर, ये झोक्यावर बसलाय तुझा सापडा.
हा हा माणूस आहे पण हा माणूस नाहीये.
जनावर आहे.
हा.
आता फायनली आम्ही दीड दोन तास केला आराम. दीड दोन तासात आता आम्ही प्रवासाला परत चालू केलंय. हे बघा बाबा कसा बिल्ला झालाय. तुला आता जरा आम्ही सावलीतून चालायचा विचार केला. खूप थकलेलो, दीड तास तिथं आराम केला, सगळी थकान गायब. फक्त सात किलोमीटर चाललो आणि दीड तास डायरेक्ट आराम केला आम्ही. आता अजून आम्हाला दहा किलोमीटर जायचंय. तर ओम साईराम मित्रांनो, तर मी आता एक पुढे एकटाच आलोय. इथं आता पांढुर्ली गावामध्ये पोहोचलोय मी. आता मी उसाचा रस पियासाठी थांबलोय. बघूया उसाचा रस पिऊनच तर मी संस्कार, बाळा, साठी पप्पू येता का इथे, आणि यश पण आहे तिथं. बघूया पाच सहा जण कधी येतात ते, त्यांची वाट बघत जर उसाचा रस संपला तर ठीक, नाही संपला तर परत मला एकट्याला प्रवास करावा लागेल. मित्रांनो, तर मी तिथे दीड तास झाले थांबलो, पण माझे मित्र काही आले नाही. फक्त त्यातला एक बाळा आणि साठ्या आला. आता मी परत बोललो जाऊ दे, त्यांना यायला अजून एक दीड तास लागेल. त्यामुळे मी बोललो चला मी जातो हळूहळू पुढे. आपला मस्त चार अजून चार किलोमीटर मला एकट्याला चालायचं आहे. तर हे तिघं चौघं जण आहेत सोबत, तरी मी प्रयत्न करेल का लवकरात लवकर पोहोचायचा, जेवायचा. जाम भूक लागली. आता इथं ज्यूस दोनदा तीनदा ज्यूस पिला, पण हे काय आलेच नाही. तर शेवटी मला चालायला लागतंय. काय आम्ही पोहोचलोय दुपारच्या वस्तीवर.
जिंकलो.
इथं आलोय, पण अजून एक घोडा बिडा काय जाम मागे आहेत वाटतं.
आलो आलो साईराम, चालू चालू.
हा, आलो इथे आणि इथं मस्त इथं बाबांची आरती चालू आहे, तुम्ही बघू शकता.
तर साईराम मित्रांनो, तर आता बसलोय मी जेवायला. तर तुम्ही जेवणाचा मेनू बघू शकता, नूडल्स, कोबी, कोबी लॉलीपॉप, म्हणजे चटणी, इथे मस्त सुरेख असा राईस. खूप मजा येणार जेवायला. यास मी पण. साईराम मित्रांनो, तर आता आम्ही निघालोय मस्त दुपारच्या स्टॉप नंतर.
ओम साईराम.
जेवण बिवण झालं, आराम बिराम केला, मस्त फ्रेश वगैरे झालो, आंघोळ बिंघोळ केल्या मस्त. आता तर आम्ही सिन्नर घाट, तुम्ही बघू शकता आमच्या पुढे खूप पालखी आहेत. हे बघा, अजून पुढे दोन तीन आहेत. तर खूप मजा येणार आहे आता आम्हाला सिन्नर घाटामध्ये घाट चढायला. तर नक्की तुम्ही आमच्यासोबत जॉईन राहा. ओम साईराम मित्रांनो, तर आता आम्ही निघालोय मस्त घाटाचं हे करायला. तर तुम्ही बघू शकता, फुल जरा फुल आवाज आलाय.
कसं वाटतंय, कसं वाटतंय साईराम? फोड आलाय, फोड आलाय, आताच बघितला फोडा सर, फोड आला.
साईराम मित्रांनो, तर आता वाजलेत रात्रीचे आठ ना आम्ही पोचलो आता आमच्या पाचव्या दिवशीच्या हॉल्टवर. बघू शकता, मी आज कंटिन्यू पालखी सोबत होतो. या दादाने खूप आपल्याला मदत केली आज पालखीसाठी.
श्री सद्गुरु साईनाथ महाराज की.
की जय. तर साईराम, आता पालखी ठेवून झाले. तर आता तुम्हाला मी भेटतो जेवल्यानंतर, थोडा फ्रेश बिश होतो, त्यानंतर तुम्हाला भेटतो जेवल्यानंतर. चला बाय, ओम साईराम.
तर मित्रांनो, पाचव्या दिवसाचा आमचा शेवटचा टप्पा, आम्ही पोचलोय आता मस्त. आता आम्ही झोपतोय. जेवण बिवण केलं तेव्हा मोबाईल आम्ही चार्जिंगला लावला होता. आम्हाला कसा गोष्टोय.
ड्रोन वाला काय भेटला नाही.
मी ड्रोनवाला शोधत होतो, पण ड्रोनवाला काही भेटला नाही मला.
फुल मजा केली.
पण आम्ही फुल नाचलोय, त्या पण व्हिडिओ तुम्ही बघा कसं नाचलोय.
आता ट्रिप मध्ये हसून हसून झोपताय आता ट्रिप मध्ये.
हा बघा, हेच होता तो, एकावर एक, तीन एकर.
ए, आता मी पण- अरे ए बाळा, उठ रे, उठ. अरे हिने दाबलं ते बघ. सोड रे मी. तो वरती पाय बघ, वरती पाय बघ. अरे दाब, अरे
बाळा, मी देत नाही शपथ.
अरे निघतात ना ते, वरती पाय बघ.
तुला काहीच बोलत नाही मी, पण पाय तोडला तर शिवाय
हा, मी पाय काढ ना मी.
ए, चलो चलो सो कल भागने का है सुबह में अठारह किलोमीटर है.
ए मी, अरे पाय तर उचल.
अठरा आणि बारा आहे.
साईराम साईराम,
बारह.
नाही रे, अठरा आहे.
पाय तर काढ मी.
चला, गुड नाईट पब्लिक, बाय. आता इथं मी एंड करतो.
आता बघ, हळूहळू काढतो मी कसा.
नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
ते बघ.